बंदिस्त शेळीपालनामध्ये शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर नॉर्मली तिसऱ्या आठवड्यापासून म्हणजे 21 दिवसाच्या पुढे जी शेळीची लहान करडे आहेत ते सुका चारा असेल, तुमचा ओला चारा असेल, झाडाचा पाला असेल, हा थोडा थोडा खाण्याचा प्रयत्न करतात. खुराकामध्ये जर तुम्ही काही गोल्ड पेंट देत असाल, मका देत असाल, शेंगपेंड देत असाल तर ते चघळण्याचा प्रयत्न नॉर्मली 21 दिवसाच्या पुढे करतात. 3 महिने त्यांचा दूध पिण्याचा पिरियड आहे, त्यामध्ये शेळीचं फुल दूध त्या करडांना मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या शरीराचा सर्वांगीण विकास होईल. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स असेल, मिनरल असेल, कॅल्शियम असेल, लिव्हर टॉनिक असेल, हे शेड्यूल पण फॉलो करायचं आहे. डिवर्मिंगनंतर आपण आपल्या फार्मवरती लहान करडे एका महिन्याची झाल्यानंतर त्यांचं डिवर्मिंग करतो. त्यानंतर त्यांना लिव्हर टॉनिक आणि न्यूरोकाइंड देत असतो. तर आता सध्या तुम्ही पाहताय ही जी समोर पिल्ले आहेत ही ॲव्हरेज 1 महिना ते 1.25 महिना ह्या रेंजची पिल्लं आहेत आणि आपण त्यांना लटकत्या स्वरूपात इथे झाडपाला बांधलेला आहे. त्यामध्ये आपण आंब्याचा पाला बांधलेला आहे, शेवरी आहे, तुती आहे, नेपियर आहे आणि मार्वेल आहे. तर आता या ठिकाणी आपण काय केलंय, ह्या पिल्लांना दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत, कारण आपण TMR प्रणालीवरती काम करतो. म्हणजे आपल्या फार्मवरती जेवढा सर्व चारा आहे तो वन टाईम कुट्टी करून त्यामध्ये सुका चारा मिक्स करून आपण आपल्या फार्मवरील प्राण्यांना देत असतो. तीच सवय ह्या लहान करडांना लागावी म्हणून आपण या ठिकाणी दोन्ही ऑप्शन यांना दिलेले आहेत. ज्यांना लटकत्या स्वरूपाचा झाडपाला खायचा आहे त्यांनी झाडपाला ते खाऊ शकतात. आणि या ठिकाणी आपण हा इथे जो लटकता चारा बांधलेला आहे त्यातीच इथे आपण कुट्टी केलेली आहे. यामध्ये आपण एक्स्ट्रा ऊस पण वापरलेला आहे. ऊसाचे पण अगदी छोटे छोटे बारीक तुकडे आपण हात कुट्टीने करून ह्या पिल्लांना इथे दिलेला आहे, जेणेकरून यांना कुट्टी खाण्याची सवय लवकरात लवकर लागावी. लटकत्या स्वरूपात काय होतं, चारा वेस्टेज खूप जातो, खाणं कमी आणि मात्र जास्त होतो आणि ही गोष्ट आपल्याला शेळीपालनामध्ये परवडनेबल नाही आहे, कारण आपण बंदिस्त शेळीपालनामध्ये काम करतोय. हे आपले प्राणी मुक्तमध्ये नाही आहेत, जेणेकरून आपल्याला चारा मात्र झाला किंवा खराब झाला तरी फरक पडणार नाही असं नाही. आपला बंदिस्त स्वरूपात चारा आहे, त्यामुळे आपल्याला चारा मात्र होणं देऊ कामा नये, त्यामुळे आपण यांना अशा प्रकारे सवय लावली आहे. आता हे यांच्या उंचीनुसार एक ॲडजस्टेबल गव्हाण आपण या ठिकाणी केलेली आहे. समोर 3, 3.5, 4 महिन्याच्या रेंजची पिल्लं आहेत. तो त्यांचा चारा त्या गव्हाणीमध्ये पूर्ण करतात. यांना सवय लागावी म्हणून आपण या ठिकाणी अशी एक सिस्टम केलेली आहे. यामध्ये तुम्ही सुका चारासुद्धा टाकून ठेवू शकता, गोळी पेंड असेल टाकून ठेवू शकता, जेणेकरून त्यांना जशी ज्याला गरज आहे तसं जो खाऊन स्वतःचा डाईट दिवसभराचा पूर्ण करेल. जी एका महिन्याची पिल्लं आहेत ते आपण दिवसातून 2 टाईम पाजतो, सकाळ आणि संध्याकाळ, जेणेकरून शेळ्यांचं पण पोषण चांगलं होईल आणि पिल्लं शेळ्यांना सारखी चिटणार नाहीत आणि जेणेकरून त्यांचं शेळ्यांची तब्येत खालावणार नाही. तर अशा पद्धतीनं शेळ्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर लहान करडांचं आणि शेळ्यांचं आपल्या फार्मवरती नियोजन चालतं. आता तुमच्या फार्मवरती शेळ्यांचं नियोजन कसं चालतं ते कमेंट करून मला नक्की कळवा.